नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळते, दुसऱ्या दिवशीचा सामना सुरू झालेला असतो आणि त्या दिवशी सुद्धा पहिला सामना कमळीची टीम जिंकते. त्यामुळे साहेब तर खूपच आनंदात असतो आणि त्या आनंदाच्या भरात असतो. ऋषीला कॉल करतो आणि मोठमोठ्याने ओरडत नाचत त्याला ही आनंदाची बातमी सांगतो. त्यामुळे ऋषीला सुद्धा खूप आनंद होतो आणि तो साहेबाचं सगळ्या मुलींचं कौतुक करत असतो. साहेबा म्हणत असतो की अरे ऋषी, मला तर वाटलंच नव्हतं की आपल्या मुली हा सामना जिंकतील, मात्र खरंच मुली आज खूप छान खेळत आहेत. हा खेळ बघायला तू इथे असायला हवा होता आणि आता तर ना माझी खात्रीच पटली आहे, चॅम्पियनशिप सुद्धा आपणच जिंकणार. आणि हे ऐकून ऋषीचा आनंद तर अजूनच वाढतो. तो साहेबाला म्हणत असतो की साहेबा, मला सुद्धा तिथे यायचंय रे आणि हे लोक मला इथून सोडतील असं काही मला वाटत नाही रे. तर साहेबा हसतच म्हणतो की ऋषी, तू काळजी करू नको, मी तुला व्हिडिओ कॉलवर सगळे सामने दाखवतो, आता फक्त तू आराम कर, असं म्हणून तो फोन ठेवून देतो. त्यानंतर राधिका ऋषीला भेटण्यासाठी येते. ती हसतच ऋषीला विचारत असते की काय साहेब, कुठे जायचंय तुम्हाला? तर ऋषी म्हणत असतो की अगं वहिनी, मला ना कबड्डीचे सामने बघायला जायचे. राधिका हसतच म्हणते की हो माहितीये मला, पण तुला माहितीये ना आई तुला इथून बाहेर जाऊ देणार नाहीये, त्यामुळे तुला इथेच बसून आराम करावा लागेल आणि मला असं वाटते की डॉक्टर तुला दोन दिवसांनंतर डिस्चार्ज देणार आहेत. आणि ते ऐकून ऋषी तर काळजीतच पडतो. तो म्हणत असतो की वहिनी अगं मला फायनल बघायला जायचं होतं. मात्र राधिका म्हणत असते की जोपर्यंत तुझ्या जखमा भरून येत नाहीत तोपर्यंत तू कुठेही जाऊ शकत नाही. आता मी तुझ्यासाठी जे पालक ब्रोकोली सूप घेऊन आले ना ते खाऊन घे, कारण आईनेच तशी ऑर्डर दिली. आणि त्यावेळी ऋषी ही नाईलाजाने हो म्हणतो. तर दुसरीकडे कमळीची टीम एक एक सामना जिंकत असल्यामुळे अनिका तर खूपच चिडलेली असते आणि ती त्याच रागाच्या भरात तिच्याच टीम मधील एका मुलीला कानाखाली मारते. त्यामुळे ती मुलगी खूपच चिडते आणि ती म्हणते, अनिका तू अशी का वागते, माझा फक्त तुला धक्का लागला होता. मात्र अनिका तिला काहीच बोलू देत नाही. ती खूप चिडचिड करत असते आणि म्हणत असते की तुम्ही बघताय ना त्या गावछापची टीम कशी सगळे सामने जिंकते आणि तुम्हाला मात्र नीट खेळताही येत नाही. आणि मग ती पुन्हा त्या मुलींना प्रॅक्टिस करायला सांगते. नाईलाजानेच त्या मुली प्रॅक्टिस करत असतात, पण त्या सगळ्याच जणी अनिकावर खूपच चिडलेल्या असतात. अनिकाला मात्र सतत कामिनीने आणि रागिनीने जे काही सांगितलेलं असतं तेच आठवत असतं, पण त्या सगळ्याचा काही उपयोग होईल असं काही तिला वाटत नाही. तर दुसरीकडे साहेबा कमळीच्या टीम सोबत ग्राउंडच्या बाहेर असतो. तो त्याच्या मुलींना वेगवेगळ्या सूचना देत असतो, मात्र कमळीचं त्याच्या सूचनांकडे लक्ष असतं ना इतर कुठेही. ती बाजूला जाऊन एकटीच उभी राहते आणि तितक्यात लिंगी त्या ठिकाणी येते आणि तिला विचारते, काय ग कमळी, काय झालं? तर कमळी म्हणत असते की मला आईंची आणि आबांची खूप आठवण येते, असं वाटतंय की त्यांना फोन करावा, त्यांना सांगावं की आपण सेमी फायनल मध्ये पोहोचलोय. त्यावेळी लिंगी म्हणते की अगं चल आपण साहेबा सरांच्या फोनवरून त्यांना लगेच फोन करू. मात्र तितक्यात त्यांची एक मैत्रीण तिथे येते. ती त्या दोघींना सांगते की अगं चला पटकन, तिकडे अनिकाची टीम सामना हरायला आली. आणि हे ऐकून लिंगी तर खूपच खुश होते. मात्र कमळी म्हणत असते की लिंगी काय चाललंय तुझं, अगं ती टीम सुद्धा आपल्या कॉलेजची आहे ना. मात्र लिंगी काही तिचं ऐकूनच घेत नाही. ती म्हणत असते की कमळे तुझ्या इतकं मन मोठं नाहीये माझं, मला त्या अनिकेला हरताना बघायचे. आणि मग ती धावतच आतमध्ये जाते. तर कमळी घाबरूनच साहेबाकडे जाते आणि ती इतर मुलींना म्हणते की चला आपण आपल्या कॉलेजमधल्या ए टीमचा सामना बघूयात. आणि मग ते सगळेजण सुद्धा पुन्हा एकदा ग्राउंडवर येतात. तर इकडे अनिकाच्या टीमचा सामना सुरू असतो. मात्र त्यांच्या टीमच्या विरोधात जी टीम खेळत असते ती खूप छान खेळत असते, त्यामुळे त्यांना एक एक पॉइंट मिळत असतो. आणि हीच गोष्ट त्या अनिकाला खटकते आणि ती खूपच चिडते. आणि मग ती रागाच्या भरात तिच्याच टीम मधील मुलींवर आरडाओरडा करायला सुरुवात करते. हे पाहून लिंगी आणि कमळीच्या टीम मधील इतर मुली तर खूपच खुश होतात. कमळी आणि साहेबा मात्र काळजीत पडतात. त्यांना असं वाटत असतं अनिकाची टीम आपल्याच कॉलेजची टीम आहे म्हणून त्यांनी हा सामना नक्कीच जिंकायला हवा. मात्र अनिका रागाच्या भरामध्ये अनेक चुका करत असते आणि तिला घाबरून तिच्या टीम मधील इतर मुली सुद्धा हळूहळू चुका करू लागतात. आणि मग हळूहळू दुसरी टीम पॉइंट मिळवायला सुरुवात करते आणि त्यामुळे अनिकाची टीम तो सामना हरेल की काय अशी भीती सगळ्यांना वाटू लागते. आणि शेवटी तर ती अनिका सुद्धा बाद होते. त्यामुळे सगळ्यांचीच खात्री पडते की आता ही टीम नक्कीच सामना हरणार. त्यावेळी कमळी म्हणत असते की अनिका हा सामना जिंकू शकते, तिने फक्त तिचं डोकं शांत ठेवायला हवं. आणि तिचं ते बोलणं साहेबाला सुद्धा पटतं. आणि मग कमळी अनिकासोबत बोलण्यासाठी निघते. तेव्हा लिंगी तिला थांबवत म्हणते की अगं कमळे तुला काय करायचंय? परंतु कमळी म्हणत असते की नाही लिंगे, ही सुद्धा आपल्याच कॉलेजची टीम आहे, त्यामुळे मला त्यांच्यासोबत बोलायलाच हवं. आणि मग ती अनिकाकडे जाते. इकडे अनिका तिच्या टीम मधील मुलींवर मोठमोठ्याने ओरडत असते. तितक्यात कमळी तिथे येते. मात्र अनिका तिचं काहीच ऐकून न घेता तिच्यावरच सगळा राग काढायला सुरुवात करते. कमळी म्हणत असते की अनिका प्लीज शांत हो आणि माझं ऐकून घे.
मात्र अनिका म्हणत असते की गावछाप मी तुझं काय ऐकू, तुला काय माझ्यापेक्षा जास्त कळतं का? हे बघ मला माहितीये तू मुद्दामून इथे आली, आम्ही हरतो हे बघायला तुला खूप मजा येत असेल ना, मुद्दाम तुम्हाला इथे चिडवायला आलीयस ना. त्यावेळी कमळी म्हणते की मला काय तू स्वतःसारखी समजतेस का? हे बघ मला माहितीये दुसऱ्या टीमचे पॉइंट्स वाढतायत त्यामुळे तुला टेन्शन आले आणि म्हणूनच तू इतका रागराग करतेस आणि त्यातच आमची टीम सामना बघण्यासाठी आलीये, ही गोष्ट तुला काय आवडलेली नाहीये, त्यामुळे तुझी आणखीनच चिडचिड होती. पण आता मी जे काही सांगते ना ते शांतपणे ऐक. पुढच्या टीमचा डिफेन्स हा खूप चांगला आहे, मात्र त्यांचा अटॅक कमजोर आहे, त्यामुळे तुम्ही आता ना व्यवस्थित विचार करून खेळा. आणि त्याच सोबत ती अनिकाला हेही आणि त्याच सोबत ती अनिकाला हे सुद्धा सांगते की यापुढे तू अटॅकसाठी पिंकीलाच पाठवत जा, कारण ती खूपच चांगलं खेळते, तीच आता तुम्हाला विजय मिळवून देऊ शकते. मात्र अनिका रागातच म्हणत असते की हे बघ ही माझी टीम आहे आणि या टीमची कॅप्टन मी आहे, तू मला काय करायचं ते सांगू नको. अनिकाचं असं बोलणं ऐकून कमळी तिथून निघून जाते. तर लिंगी रागातच म्हणते की काय झालं कमळे, आलीस ना तिची बोलणी खाऊन? तर तर कमळी म्हणते की हे बघ मला जे सांगायचं होतं ते तिला कळले, आता काय करायचं हा तिचा प्रश्न आहे. आणि मग त्यानंतर दुसऱ्या फेरीला सुरुवात होते. अनिका यावेळी व्यवस्थित विचार करून कमळीने सांगितल्याप्रमाणे खेळत असते आणि मग हळूहळू त्यांच्या टीमला पॉइंट मिळायला सुरुवात होते आणि मग शेवटी अनिकाची टीमच तो सामना जिंकते. त्यामुळे सगळेच जण खूप खुश होतात. कमळी लिंगीला आणि तिच्या टीम मधील इतर मुलींना म्हणत असते की अगं तुम्ही सुद्धा टाळ्या वाजवा, शेवटी ती आपल्याच कॉलेजची टीम आहे. आणि त्यावर त्या मुली नाईलाजानेच हो म्हणतात. तितक्यात ऋषीचा कॉल येतो आणि त्यामुळे कमळी त्याच्यासोबत बोलायला बाहेर निघून जाते. ती ऋषीला आनंदाने सांगत असते की अनिकाची टीम अजून एक सामना जिंकली आहे आणि ते ऐकून ऋषी सुद्धा खूप खुश होतो. तो कमळीला म्हणतो की आता पुढचा सामना तुमचा असेल, त्यामुळे व्यवस्थित सामना खेळा. त्यावर कमळी ही हो म्हणते आणि फोन ठेवून देते. तितक्यात लिंगी त्या ठिकाणी येते आणि ती विचारते की तुला आईला आणि आबाला फोन करायचा होता ना, चल आता आपण साहेबा सरांच्या फोनवरूनच त्यांना फोन करू. आणि त्यावर कमळी ही आनंदाने हो म्हणते आणि त्यांच्या गावातील एका काकांना कॉल करायला सुरुवात करते. मात्र देवाच्या कृपेने तिचा फोन काही लागत नाही आणि त्यामुळे खूप मोठा अनर्थ टळतो. आणि मग कमळी आणि लिंगी पुढच्या सामन्याच्या तयारीसाठी जातात. तर दुसरीकडे कमळीच्या टीमच्या विरोधात जी टीम खेळणार असते त्या टीमच्या मुली तयारी करत असतात.
तितक्यात अनिका त्या ठिकाणी येते. ती त्या टीमच्या कॅप्टनला आणि व्हाईस कॅप्टनला बाजूला बोलावून घेते आणि त्या मुलींना म्हणते, तुम्हाला त्या गावछापच्या विरुद्ध जिंकायचं असेल ना तर मी जे सांगते तसं करा. मात्र त्या मुली म्हणत असतात की अनिका, आम्ही तुझं काय ऐकू, कारण ती टीम सुद्धा तुझ्याच कॉलेजची आहे ना. अनिका म्हणत असते की हो, मात्र मला त्या जिंकायला नको आहेत आणि म्हणूनच मी तुमच्या मदतीसाठी आली. आणि मग ती त्या मुलींना म्हणते की आता मी जे काही सांगेल ना ते तुम्ही व्यवस्थित ऐका आणि तसंच करा, म्हणजे तुम्ही हा सामना नक्की जिंकाल. आणि जर तुम्ही माझं ऐकलत ना तर तुम्हाला मी माझ्या कॉलेजमध्ये ऍडमिशन सुद्धा मिळवून देईल. हे ऐकून त्या मुली खूपच खुश होतात आणि अनिका जे काही सांगेल ते करायला तयार होतात. त्यानंतर अनिका त्या मुलींना सेफ्टी पिनचा एक बॉक्स देते आणि त्यांना सांगते, जेव्हा जेव्हा ती कमळी येईल ना तेव्हा तुम्ही या पिन तिला टोचायच्या. आणि त्यावर त्या मुलीही हसतच हो म्हणतात. त्यामुळे अनिका खूपच खुश होते. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय, रागिनी गुंडांना कमळीचा फोटो देते आणि म्हणते, फोटो नीट बघून घ्या, आज याच मुलीला उठवायचे आणि तिला अशा ठिकाणी डांबून ठेवायचे जिथून तिचा आवाज सुद्धा कुणाला येणार नाही. ते गुंड कमळीच्या हॉस्टेलवर जातात आणि कमळीला पोत्यात टाकून बांधून नेतात. तर इकडे सरूला सुद्धा कमळीचं वाईट स्वप्न पडतं, त्यामुळे सरू डचकूनच उठते. असेच मालिकेंचे पुढील अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब.